माझ्या मराठीची बोल कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. आज भाद्रपद कृष्ण षष्ठी म्हणजेच ज्ञानेश्वरी जयंती. शके पंधराशे सहा तारणनाभ या संवत्सरावरती संत एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत लिहून पूर्ण केली. तो दिवस म्हणजे ज्ञानेश्वरी जयंती. ज्ञानेश्वरीचे आद्य संपादक असं संत एकनाथ महाराज यांना म्हटलं जातं. एकनाथांनी ज्ञानेश्वरीच्या तत्कालीन शेकडो प्रती जमा केल्या आणि त्या शुद्ध केल्या. त्यातील शब्दरचना, व्याकरणातले त्रुटी दूर करून ती आपल्यासारख्या ज्ञानेश्वरी वाचकांसाठी सादर केली. म्हणून संत एकनाथ महाराज हे मराठी भाषेचे आद्य संपादक ठरतात. संत एकनाथांनी ज्ञानेश्वरी पाठांतरा पाठांतरासाठी सुलभ करून आपल्यासमोर ठेवली. यामागं एक आख्यायिका सांगितली जाते. संत एकनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये माऊलींनी दृष्टांत दिला की अजान वृक्षाच्या मुळ्यांनी त्यांच्या गळ्याभोवती वेढा दिलेला आहे आणि तो वेढा काढून टाकण्याची आज्ञा संत एकनाथांना त्यांनी केली. माऊलींच्या समाधीच्या गाभाऱ्यामध्ये संत एकनाथांनी जाऊन त्या मुळ्या कापल्या असं सांगितलं जातं. पण या आख्यायिकेकडं, या कथेकडं पाहिल्यानंतर एक संदर्भ असा मिळतो की ज्ञानेश्वरी म्हणजे माऊलींचा प्राण आहे आणि या ग्रंथामध्ये अनेक अपभ्रंश कालांतराने निर्माण झालेले होते. त्यामुळं त्या अपभ्रंशामुळं जणू काही ज्ञानेश्वरीचा गळाच अशुद्ध शब्दांनी आवळला होता की काय असं म्हटलं जातं. आणि या प्रसंगांनंतर संत एकनाथांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ व्याकरणदृष्ट्या आणि शाब्दिकदृष्ट्या शुद्ध केला. आपल्या भारतीय संस्कृतीचं असं वैशिष्ट्य आहे की आपण केवळ माणसांची नाही तर ग्रंथांची सुद्धा जयंती साजरी करतो. बघा, मोक्षदा एकादशीला गीता जयंती असते आणि भाद्रपद षष्ठीला ज्ञानेश्वरी जयंती. या दिवशी केवळ ग्रंथांची पूजा होत नाही तर त्यातल्या विचारांची, तत्त्वज्ञानाची, भक्तीची पूजा होत असते. आपली संस्कृती हेच सांगते की ग्रंथ हेच गुरु. हा संस्कार देणारी आपली भारतीय संस्कृती या ग्रंथातील विचारांमुळं किती समर्पक आणि किती प्रभावी असं एक तत्त्वज्ञान आपल्याला देऊन गेलेली आहे. ग्रंथांच्या जयंतीतून एक विचार असा येत असतो की माझ्या आध्यात्मिक आणि व्यावहारिक वर्तनामध्ये ग्रंथातील विचारांमुळं किती आणि काय परिवर्तन झालं आहे. आपण दरवर्षी आपला वाढदिवस साजरा करतो तेव्हा आपण केवळ वयानं नाही तर बुद्धीनं आणि वर्तनानं सुद्धा वाढत असतो. गेल्या वर्षीच्या तुलनेत मला थोडा तरी शहाणपणा आला आहे का? गेल्या वर्षीपर्यंत मी फार रागीट होते, मग ज्ञानेश्वरी वाचून माझ्या रागाची तीव्रता थोडी कमी झाली आहे का? यासारख्या विचारांचा आणि वृत्ती परिवर्तनाचा लेखाजोखा मांडण्यासाठी या ग्रंथांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात. केवळ ग्रंथांची पूजा म्हणजे जयंती नाही. वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ मानले जाणारे संत ज्ञानेश्वर यांनी गीतेवर रचलेली टीका म्हणजे भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी.
संत ज्ञानेश्वरांनी या ग्रंथाचं नामकरणच केलेलं नव्हतं. केले ज्ञानदेवे गीते देशिकार लेणे एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे. शके बाराशे बारा किंवा इसवी सन बाराशे नव्वद मध्ये गोदावरीच्या काठी नेवासे इथल्या म्हाळसा मंदिरामध्ये एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतली. ज्ञानेश्वरीच्या शेवटी एक कालनिर्देशक ओवी येते. ज्ञानेश्वरी ही गीतेवरती लिहिलेली मराठीतली पहिली ओवीबद्ध टीका आहे. संत निवृत्तीनाथांच्या कृपादृष्टीखाली श्रोत्यांसमोर ज्ञानेश्वरांनी केलेलं हे काव्यमय प्रवचन आहे आणि तो एक श्रोतृसंवाद सुद्धा आहे. ज्ञानेश्वरीच्या अठरा अध्यायांपैकी नऊ अध्यायांमध्ये ज्ञानेश्वरांनी श्रोत्यांशी प्रकटपणे संवाद साधलेला आहे आणि तो संवाद असा आहे की ज्ञानेश्वरी वाचत असताना ज्ञानेश्वर अगदी आपल्या जवळ बसलेले आहेत आणि आपल्यावरती, आपल्या पाठीवरती अत्यंत छान पद्धतीनं, प्रेमानं, वात्सल्यानं हात फिरवतायत. आणि असा भास ज्ञानेश्वरी वाचत असताना बऱ्याच जणांना झालेला असेल आणि होतोही. पण असं असून सुद्धा ज्ञानेश्वरी कधी आपल्याला बहिर्मुख करत नाही, तर ती आपल्याला उत्तरोत्तर अंतर्मुखच करत असते. ज्ञानेश्वरीची अनेक वैशिष्ट्य अभ्यासकांनी सांगितलेली आहेत, पण मला असं वाटतं की ज्ञानेश्वरी ही भक्तीपर आहे. ईश्वर भक्ती ही दुःखाकडून सुखाकडे जाण्याचा एकमेव मार्ग आहे असा सिद्धांत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीतून मांडलेला आहे. भगवद्गीता वाचत असताना आपल्याला थोडंसं गंभीर वाटायला होतं, खूप तत्त्वज्ञान आहे की काय असं वाटतं, पण ज्ञानेश्वरी वाचत असताना मात्र तो अनुभव आपल्याला येत नाही. तर ज्ञानेश्वरी पदोपदी आपल्याला भक्तिमार्गाचा आविष्कार दाखवते आणि ती वाचत असताना साधकाला अष्टसात्विक भावाची अनुभूतीसुद्धा येते. भक्तीचा उद्रेक होतो आणि प्रेमाची, वात्सल्याची भावना जागृत होते. हळूहळू चित्तशुद्धी होते. खरे साधक भक्तिमार्गाची वाट चालत असताना त्यांच्या शरीरावर आणि मनावर काही प्रतिक्रिया घडून येतात आणि यालाच अध्यात्मामध्ये अष्टसात्विक भाव असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरीचं मुख्य अधिष्ठान हे भक्ती हेच आहे. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की अद्वैताचा स्वीकार माऊलींनी केलेला आहे. मुळातच नाथ संप्रदाय हा शैव म्हणजे शंकरदेवाचा उपासक. निवृत्तीनाथांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळालेली, पण ज्ञानेश्वरांनी मात्र निवृत्तीनाथांना गुरु मानून श्रीकृष्णानं, साक्षात हरीनं म्हणजेच विष्णूंनी सांगितलेल्या गीतेवरती ज्ञानेश्वरी लिहिली. पर्यायानं शैव आणि वैष्णव संप्रदायाचा मेळ साधला. बाराव्या अध्यायामध्ये माऊली असं म्हणतात की जीवशिव दोन्ही ऐक्यासनी मिरवीत. मुळात ब्रह्मज्ञान हे कोणताच भेद मानत नाही. एक तत्व जे उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करतं ते तत्व अनेकांमध्ये विभागलं जाऊ शकत नाही. माती एकच असली तरी तिच्यापासून तयार होणाऱ्या वस्तूंना आपण माठ, कधी मूर्ती, कधी कुंडी अशी अनेक नावं देतो, पण त्या वस्तीचं मूळ तत्व हे मातीच असतं. त्याप्रमाणे वेगवेगळे संप्रदाय जरी अनेक नावांनी ओळखले गेले असले, ते निर्माण झाले असले तरी त्यांच्यामध्ये असणारं जे मूळ तत्व आहे ते आत्मतत्वच आहे आणि सगळ्यांच्या मध्ये ते अस्तित्वात आहे असा संदेश माऊलींनी दिलेला आहे. ज्ञानेश्वरांचं तत्त्वज्ञान हे चिद्विलासवाद या नावानं ओळखलं जातं. विश्वातील अनेक पदार्थांमध्ये विविध नामरूपानं एकच चैतन्य आहे आणि या तत्त्वज्ञानाचा मध्यवर्ती विचार ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी मांडलेला आहे. ज्ञानेश्वरांनी जगाला मिथ्या मानलेलं नाही, तर जग ही सद्वस्तूची प्रभा आहे, आत्म्याचं स्फुरण आहे, चैतन्याचा विलास आहे असं माऊली म्हणतात. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्ञानेश्वरी हे भावकाव्य जसं आहे तसंच ते संवादकाव्यसुद्धा आहे. ज्ञानेश्वरांनी श्रोत्यांच्या समोर ज्ञानेश्वरी सांगितली आणि वेळोवेळी त्यांच्याशी संवादसुद्धा साधलेला आहे. याचं आपल्याला अनुभूती याची अनुभूती ज्ञानेश्वरी वाचत असताना आपल्याला पदोपदी येते. आणि ज्ञानेश्वर माऊलींचा श्रोता हा केवळ संवादामध्ये नाही तर ज्ञानेश्वरीच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये सुद्धा सहभागी आहे. त्यामुळे संवाद रूपामध्ये काही ओव्या आपल्याला पाहायला मिळतात. तिया परी श्रोता अनुभवावी ही कथा ती हळुवारपणा चित्ता आणोनिया. मुळातच उत्तम श्रवण करणाऱ्या श्रोत्यांवर माऊलींचं अत्यंत प्रेम आहे. तसेच हे संवाद हे सविस्तर आणि मनापासूनचे आहेत. त्यातून त्यांच्या अलौकिक आंतरिक व्यक्तिमत्वाचा आविष्कार झालेला आहे. त्यामुळे हे संवाद भावकाव्याच्या पातळीवरती जातात. आपलं विवेचन फुलवताना ज्ञानेश्वर माऊलींनी श्रोत्यांच्या संभाव्य प्रतिक्रियासुद्धा लक्षात घेतलेल्या दिसतात. ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या श्रोतृसंवादामध्ये अंतर्मुखता असल्यामुळे त्यांचा श्रोता हा ज्ञानेश्वरीच्या आशयाचा एक भाग बनतो. मुळातच माऊली इतके प्रेमळ, इतके वात्सल्यमूर्ती आहेत आणि इतके ज्ञानी आहेत, तितकाच त्यांचा श्रोतासुद्धा मवाळ आहे आणि वेल्हाळसुद्धा आहे. म्हणून अनेक ठिकाणी आपल्याला ज्ञानेश्वरीचं पारायण केलं जातं, अनेक ठिकाणी त्याचं श्रवण केलं जातं. या अर्थानं ज्ञानेश्वरीकडे आपण पाहिलं तर ज्ञानेश्वरी ही संवादकाव्य वाटते. ज्ञानेश्वरीच्या दृष्टांताकडे आपण जर पाहत असू तर ज्ञानेश्वरीमध्ये आत्मज्ञान प्रतिपादन करण्यासाठी माऊलींनी निर्मिलेले दृष्टांत हे खूप प्रभावी आहेत. आणि ज्ञानेश्वरांची सूक्ष्म निरीक्षण दृष्टी, निसर्गाकडे सौंदर्याच्या दृष्टीनं पाहण्याची कला, विश्वातील सूक्ष्म आणि विशाल परिवर्तनाचा अभ्यास अशा अनेक अंगांनी ते सगळे समृद्ध आहेत. आत्मज्ञान आणि वैश्विक वस्तूंचं विज्ञान यांचा सुरेख संगम ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नवव्या अध्यायामध्ये माऊलींनी स्वधर्माचं आचरण कसं करावं यासाठी पतिव्रता स्त्रीचा दृष्टांत दिलेला आहे. ते असं म्हणतात की अहेतुकचित्ते अनुष्ठान पायाते पतिव्रता पतिते जियापरी. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री प्रेमानं निष्काम भावनेनं तिच्या पतीची सेवा करते त्याप्रमाणे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता प्रत्येकानं स्वधर्माचं आचरण प्रेमानं, प्रामाणिकपणे, नीतिमत्तेनं करावं असं माऊली सांगते.
माऊलींच्या दृष्टांतामध्ये आपल्याला निसर्गातील अनेक विविध गोष्टींची वर्णन आढळतात. त्याच्यामध्ये आकाशातील रंगांची वर्णन आहेत, ढगांची हालचाल आहे, आकाशात झेपावणारे चिलट आहे, आकाशामध्ये विहार करणारा गरुड आहे, झाडावर झेप घेणारे पक्षी आहेत. अशी अनेक उदाहरणं तत्त्वज्ञानाचं दर्शन घडवण्यासाठी माऊलींनी नियोजलेली आहेत. आकाशातून पृथ्वीवरच पडणारा अणू जेव्हा आकाश नव्हतं तेव्हाची गोष्ट, आकाशाचं प्रसरण, होडीच्या उलट्या दिशेनं पळणारी झाडं, स्तब्ध सूर्याची भासमय प्रदक्षिणा, विस्तवामध्ये जगू न शकणारी वाळवी, विश्वरूपामध्ये अणु परमाणू मावेल एवढी पोकळी चैतन्यमय श्रीकृष्णानं ठेवलेली नाही, हा विचार सर्वार्थानं वैज्ञानिक म्हणावा लागेल. ज्ञानेश्वरी वाचत असताना आपल्याला अनेक प्राणीसुद्धा भेटतात. यामध्ये मुंगी आहे, हत्ती आहे, भुंगा आहे, टिटवी आहे, मोर आहे, कोकिळ आहे, अशा अनेक प्राणीमात्रांच्या आधारे दृष्टांत माऊलींनी दिलेले आहेत. जळणारं गवत विझल्यावर गवत आणि अग्नी हे दोन्हीही उरत नाही, हा दृष्टांत माऊलींनी समाधीसाठी योजलेला आहे. समाधी अवस्था प्राप्त झाल्यावर साधक परमात्म्याशी एकरूप होतो, त्यावेळेला कोणतीच भावना उरत नाही. ज्ञानेश्वरीचं व्यक्तिमत्व, ज्ञानेश्वरांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर नखशिकांत वात्सल्यमूर्ती असं वाटतं. ज्ञानेश्वरांना आईचा लळा खूप होता, हे अनेक दृष्टांतांवरून आपल्याला दिसतं. आईच्या वात्सल्यदृष्टीसाठी माऊली ओवी लिहितात, नातरी बालक बोबडा बोली, वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुनी माऊली रिझे जेवी. माऊली असं म्हणतात की जसं आईला तिचं लेकरू कसंही असलं, कसंही चालत असलं तरीसुद्धा तितकंच प्रेमळ वाटतं, तितक्याच वात्सल्याने ती त्याच्याकडे पाहत असते. तसे हे श्रोते हो, तुम्ही मी जे काही बोबडे बोल या गीतेवरती लिहितो आहे ते तुम्ही गोड मानून घ्या आणि प्रेमानं मला आपलंसं करा, असं माऊलींनी या ओवीमधून सांगितलेलं आहे. असे अनेक मनोहारी दृष्टांत आपल्याला पदोपदी ज्ञानेश्वरीमध्ये सापडतात. ज्ञानेश्वरीचं एक आणखी एक वैशिष्ट्य मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जे शब्दसौंदर्य आहे ते कोणत्याच तत्त्वज्ञानामध्ये इतकं सुंदर पद्धतीनं मिळत नाही आपल्याला. आणि अळूमाळू, वेल्हाळू, धवल अशा अनेक शब्दांची रत्न आपल्याला ज्ञानेश्वरीच्या सागरामध्ये डुबकी मारल्यावर सापडतात. या रत्नांच्या प्रकाशानं कलावंतांची प्रतिभा उजळून निघते, यात नवल नाही. चैतन्याच्या खांबाभोवती वेटोळे करून राहिलेली प्रकृती कशी वेलीवरती सरसर चढते हे दृश्य माऊली आपल्या मनःचक्षुसमोर उभं करतात. मुळातच ज्ञानेश्वर माऊली उत्तम स्त्री मानसशास्त्रज्ञ आहेत असं मला वाटतं. ज्ञानेश्वरीमध्ये स्त्रियांची वर्णनं पाहिली तर त्यामध्ये साध्वी, सवत, स्वैरणी आढळतात. तारुण्यामध्ये प्रवेश करणारी अल्लड मुग्धा आहे, पती किंवा प्रियकरापासून दुरावलेली आणि त्याच्याच स्मरणात झुरणारी स्त्री आहे. स्वप्नामध्ये आलिंगन देऊन पुरुषाला कामवश करणाऱ्या स्त्रीचं दर्शनसुद्धा माऊली आपल्याला घडवतात.
तत्कालीन सामाजिक अवस्था आणि त्यामध्ये असणारी असभ्यता, स्त्रियांची भावनिकता याची जाणीव एका पुरुषाला असणं हे मला असं वाटतं की पुरोगामित्वाचं लक्षण आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सामाजिक, नैतिक, मानसिक दृष्टीनं पुरोगामित्वाचा आद्य प्रवर्तक संत ज्ञानेश्वर माऊली यांनाच म्हटलं पाहिजे. स्वार्थी, सत्ता, ईर्ष्या, दुर्गुण याचं वर्णन करत असताना मस्तवाल आणि अज्ञानी पुरुषांची रूपकं माऊली योजतात. तपश्चर्येनं रिद्धिसिद्धी प्राप्त झालेले पुरुष सत्तेच्या गर्वामध्ये असताना क्षुल्लक मोहाला बळी पडून कसे विनाश ओढावून घेतात याचं वर्णनसुद्धा माऊलींनी केलेलं आहे. आणि हे वर्णनं, हे दृष्टांत वाचत असताना ही सगळी उदाहरणं सर्वकालीनच समजतात, सर्वकालीनच वाटतात. आजच्या काळात सुद्धा आपण त्याचा प्रत्यय घेतो. ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला चातुर्वर्ण व्यवस्थेचं संपूर्ण ज्ञान होतं. जगाच्या पाठीवरचं कुठलंही तत्वकाव्य इतकं प्रत्ययकारी आणि समृद्ध नाही आणि पुढं होईल याची सुतराम शक्यतासुद्धा नाही. एवढं करून माऊली तटस्थ राहतात, कशातही गुंतत नाहीत. वैश्विक तत्त्वज्ञान विज्ञानाच्या साथीनं आणि अध्यात्माच्या अधिष्ठानावर उभं करून समाजाला सुलभतेनं समजून सांगणारे संत ज्ञानेश्वर हे श्रेष्ठ गुरु आणि पुरोगामित्वाचे पुरस्कर्ते आहेत. ज्ञानेश्वरीबद्दल बोलताना खरं सांगायचं तर चैतन्याची अनुभूती होते. किती सांगावं, किती बोलावं आणि श्रोत्यांनी किती ऐकावं याला खरं तर सीमाच नाही. अखंड अमृताचा सागर म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि मग अशा वेळेला माऊलींबद्दल काय बोलावं, शब्द सापडत नाहीत. आणि मग अशा वेळेला माऊलीच आपल्या मदतीसाठी धावून येतात. माऊलींचीच ओवी आहे, श्रोते तुम्ही महेश मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बेल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. माऊलींबद्दल आज ज्ञानेश्वरी जयंतीच्या निमित्तानं ज्ञानेश्वरीवरती बोलण्याचा मोह आवरता आला नाही. त्यामुळं ज्ञानेश्वरीच्या या जयंतीच्या दिनी सर्व श्रोत्यांसाठी ही माझी एक छोटीशी भक्ती, हे एक छोटंसं फूल मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण केलेलं आहे. सर्व श्रोत्यांना ज्ञानेश्वरी जयंतीच्या शुभेच्छा आणि माऊलींना ही माझी सेवा अर्पण करते. ज्ञानेश्वरी सर्वांनी वाचावी आणि ती स्वतःच्या आचरणामध्ये, वर्तनामध्ये, आयुष्यामध्ये आणण्याचा जरूर प्रयत्न करावा. संत ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीकृष्णार्पणमस्तु.